मम्मी काय बनवणार आहे आज? काय स्पेशल आहे?
मस्त ब्रेड पकोडा, बटाटा चटणी घालून तुझ्या आवडीचे.
ब्रेड पकोडा. नाही.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज तर आम्ही दिवसभर फक्त लाडूच करत होतो, ड्रायफ्रूट आणि डिंकाचे लाडू. तर खूप सारे बनवायचे होते, खूप साऱ्या ऑर्डर होत्या, त्या कंप्लीट करायच्या होत्या, पण जितके झाले तितकेच बनवले. माझा आवाज अजून पण व्यवस्थित येत नाही आहे, बरं तर वाटलंय मला, पण घसा थोडासा आहे ना जामच झालेला आहे. आता इथे मी स्वयंपाकाला लागलेली, तर संध्याकाळची वेळ आहे आणि आज माझ्या घरी ना माझ्या सासरच्या माणसांसाठी स्वयंपाक करते मी. तर कोण आले पुढे तुम्हाला मी दाखवते, तर व्हिडिओ नक्की बघा.
मम्मी काय बनवणार आहे आज? काय स्पेशल आहे?
मस्त ब्रेड पकोडा, बटाटा चटणी घालून तुझ्या आवडीचे.
ब्रेड पकोडा. नाही, आवडीचे नाही माझ्या, मला मळमळ होती जास्त तेलकट खाल्ल्याने.
अरे जास्त तेलकट नाही करणार आहे मी.
हम्म,
आज आपल्या घरी कोण आलंय, आजीन ते आलंय, त्यांच्यासाठी खास बनवते.
हम्म, हा. हा का?
हो, आणि मसाले भात पण बनवायचा आहे.
<laughs> चांगलं आहे. हो का?
हा तर आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे.
मग पावडे बनवायचे ना का? का ग?
संध्याकाळी साडेसात वाजले. हं, पाववडा जास्त तेलकट राहतो, ब्रेड सँडविच तेलकट नसतो आणि त्यामध्ये बटाटा चटणी राहते.
पावडे बनवायचे ना? पण ब्रेड ब्रेड सँडविच नाही खावत मला मम्मी.
बरं तू तुला पाव आण.
पाव आणाल मी एकदाच.
हो ठीक आहे. काय ब्रेड आण, दोन ब्रेडचे मोठे साधे ब्रेड आण, हं मोठे बॉक्स.
ओके.
बऱ्याच वेळेस आमच्या फॅमिलीमध्ये सर्वजण एकत्र आल्यानंतर आहे ना मसाले भात आणि पाववडा हेच केलं जातं, कारण सर्वांच्याच आवडीचा येतो पदार्थ. आमच्याकडे जास्त तळलेलं खातात. बऱ्याच वेळेस मला खूप साऱ्या कमेंट्स येत असतात, पण आवडतं सर्वांना खायला. आणि आता इथे मी मसाले भाताची तयारी करते. आजचा मसाले भात जरा वेगळ्या पद्धतीचा आहे. तर वाटण तयार केलं आहे मी इथे मसाले भातासाठी. खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची याचं आहे ना थोडंसं वाटण तयार करून घ्यायचं. तर मला आहे ना हिरव्या रंगाचा मसाले भात करायचा आहे आज. अशा पद्धतीचा मसाले भात नक्कीच करून बघा तुम्ही, खूप भारी लागतो. कधीतरी वेगवेगळ्या प्रकारचा मसाले भात मी करत असते, एकाच फ्लेवरचा खायचा कंटाळा येतो. कढीपत्ता आणि मटार काढून घेतले. शेगडीवरती मसाले भातासाठी ना गरम पाणी करत ठेवलेलं आहे. आणि एका ताईंनी मला कमेंट केली होती की लोणच्याच्या बरणीमध्ये तुम्ही लोणचं का ठेवत नाही, तर लोणचं थोडंच होतं त्यामुळे मी काचेच्या मोठ्या बरणीमध्ये ठेवलेलं आहे बाजूला रॅकवरती. आणि ही बरणी रिकामीच होती तर त्यामध्ये तांदूळ भरून ठेवले. म्हणजे रोज तांदूळ लागतात ना मला घ्यायला, तर तिथे बरं पडतं, सोपं पडतं घ्यायला पण. आता इथे मी सर्वांशी गप्पा मारता मारता स्वयंपाक करते. माझ्या नणंदबाई पण आलेल्या आहेत, तर दोन तीन दिवस थांबल्या त्या. मसाले भाताची सर्व काही तयारी माझी झालेली होती आणि मोठ्याच पातेल्यामध्ये करते. इथे मी तेलामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आणि यामध्येच आता उभा कापलेला कांदा टाकायचा. कांदा थोडासा हलकासा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आणि यामध्येच मी ना खडे मसाले टाकते. खडे मसाले सुरुवातीलाच टाकायला पाहिजे होते, पण आत्ता टाकते मी.
कोणतेही खडे मसाले जे तुमच्याकडे आहे ते टाका. तेजपान पण टाकलं. कांदा आता हलकासा अजून थोडासा परतून घेतला आणि त्यानंतर यामध्ये वाटण तयार केलं होतं मी, हिरवं वाटण, ते टाकलं. वाटण पण तेलामध्ये छान परतायचं. त्यानंतर यामध्ये मग अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा काळा मसाला आणि हे सर्व काही छान असं परतल्यानंतर यामध्ये मग भाज्या टाकणार आहे. तर मी बटाटा, टोमॅटो, फ्रेश मटार सर्व काही स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, ते सर्व टाकलं आणि पुन्हा परतून घेतलं. त्यानंतर तांदूळ पण स्वच्छ दोन पाण्याने धुतले आणि तेही टाकले त्यामध्ये. तांदूळ पण आता सर्व काही मसाल्यामध्ये वाटणामध्ये परतवून घ्यायचे. तांदूळ परतल्यामुळे ना भात पण छान मस्त मोकळा आणि सुटसुटीत होतो. अजून तुमचा भात जर मोकळा व्हावा असं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही एक अख्खं लिंबू पिळा, त्यामुळे पण भात आहे ना मोकळा होतो. आता यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि त्यानंतर मग चवीनुसार मीठ टाकायचं. तर मी खडे मिठाचा जास्त वापर करते भाज्यांमध्ये, कारण त्यावरती कोणत्याही प्रकारची प्रक्रिया केलेली नसते आणि चवीला पण चांगलं लागतं ते मीठ. आता भात शिजतोय तोपर्यंत इकडे मी बटाटे बॉईल झालेले होते तर ते सर्व काही सोलून घेतले. आज मी ना बटाटा घालून मस्त ब्रेड पकोडा करते. तर बटाट्याची जी चटणी बनवतो ना आपण, त्यासाठी फोडणी तयार केली इथे. तर ही लोखंडी छोटीशी कढई आहे, त्यामध्येच फोडणी तयार केली आणि हे वाटण तयार केलं होतं मी. यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण क्रश करून घेतला, जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता सर्व काही फोडणी अशी तयार करून घेतली. आणि ही फोडणी ना नंतर मग आपण बटाटे बॉईल केलेले ना त्यामध्ये घालायची आहे. थोडीशी हळद पावडर पण टाकली आणि बटाटे पण गरम गरम असतानाच आहे ना मॅश करून घ्यायचे. ब्रेड पकोड्याचं आतमधलं स्टफिंग आता तयार झालेलं होतं. बटाट्याची भाजी, आता बाहेरचं कोटिंग बनवायचं होतं. बेसन पिठामध्ये चवीनुसार बारीक मीठ आणि अर्धा चमचा ओवा टाकला, एक चमचा क्रश केलेली हिरवी मिरची, लसूण पण त्यामध्ये टाकली. आता पाणी टाकून याचं चांगलं बॅटर बनवून घ्यायचं. खूप जास्त घट्ट आणि खूप जास्त पातळ नाही करायचं, मीडियम करायचं आहे.
अशा प्रकारे इथे मी हे पीठ आता तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये मी खाण्याचा सोडा अजिबातही वापरला नाही. ब्रेड आहे ना असे तेलकट होतात सोडा टाकल्यामुळे, त्यामुळे बिना सोडा टाकल्याचंच आपल्याला बॅटर बनवायचं आहे. आणि इथे मी दोन ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहे, तर त्यावरती आपल्याला बटाट्याची भाजी लावून घ्यायची. अशा प्रकारे थोडासा प्रेस करायचा ब्रेड आणि त्यानंतर मधोमध ना कट करायचा. तर अशा प्रकारे जर बटाट्याची भाजी लावली ना तर सोपं पडतं. तर बघा अशा पद्धतीमध्ये मी हे सर्व काही करून घेते. माझ्या नणंदबाई आल्या होत्या माझ्या मदतीला, तर त्या बोलल्या की वहिनी मी तुम्हाला करून देते, तुम्ही ब्रेड पकोडे तळा. त्यामुळे त्या करत होत्या. आणि आता इथे मी ना ब्रेड स्लाइस आहे ना पिठामध्ये अशी बुडवून घेते. खूप जास्त पीठ त्याला लावायचं नाही, जास्तीचं पीठ आहे ना त्याचं काढून टाकायचं अशा प्रकारे. आणि नंतर मग तेलामध्ये हळूच सोडायचा. तर तेल खूप जास्त तापलेलं नव्हतं, तर मी दोन दोन ब्रेड स्लाइस आता तेलामध्ये सोडते आणि मस्त क्रिस्पी तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे थोडेसे सोनेरी गोल्डन रंगावरती तळायचे. थोड्याशा हिरव्या मिरच्या पण उभ्या मधोमध कट करून घेतल्या, त्याही तेलात टाकल्या. ब्रेड पकोडा पावसाळ्यामध्ये खायला छान वाटतो. पावसाळ्यामध्ये बरेच जण खातात बाहेरचे पदार्थ तळलेले, पण आपण आपल्या हाताने घरात पण असे मस्त बनवू शकतो. नक्कीच तुम्ही बनवून बघा, खूप भारी होतात आणि सोडा न वापरल्यामुळे ना जास्त तेलकट अजिबात झाले नाही. आता चला तुम्हाला मी कोण कोण आलंय ते पण दाखवते. सर्वजण आता हॉलमध्ये पुढे जेवायला बसणार आहे. तर माझ्या मावस सासूबाई आलेल्या आहे, तर माझ्या सासूबाईंच्या बहिणी आणि मोठ्या सासूबाई माझ्या सासूबाईंच्या सख्या जाऊबाई पण आहे. पिवळ्या रंगाची साडी नेसलेली त्यांनी आणि त्यांच्या बाजूला माझ्या मावस सासूबाई बसलेल्या आहे आणि हिरव्या कलरचं पातळ नेसलेल्या माझ्या फुई सासूबाई, मिस्टरांच्या मोठ्या आत्या. तर त्या आल्या आणि त्यांना मसाले भात आणि पाववडे म्हणजे ब्रेड वडा माझ्या हातचा खायचा होता. पाव पण आणले होते मी, तर पाव पण तळते आणि माझ्या नणंदबाई सर्वांसाठी ताटं बनवत होत्या.
आणि जेवायला त्या खालीच बसल्या आहे, कारण खूप जास्त गरम होत होतं ना, त्यामुळे मग त्यांनी काही बसायला घेतलं नाही. नाहीतर मी बोलली होती त्यांना की मोठी चटई अंथरा, पण त्या नको बोलल्या. आणि राहुलने त्यांना मूवी लावून दिला होता, नवरा माझा नवसाचा पार्ट वन, तर त्या बघत होत्या. तर आमची सर्वांची जेवणं झाली, पूजा काही आलेली नव्हती, तर आम्ही तिची वाट बघत होतो. पावणे दहा वाजत आलेले होते, सर्वजण बसले होते, गप्पा मारत होते. आणि त्यानंतर मग पूजा आली, तर ती जरा लेटच येते ना दहा वाजेला. आल्यानंतर मग तिला पण खूप आनंद झाला आजींना बघून. आणि आपली पूजा रोज स्वेटर घालून जाते हॉस्पिटलला, कारण तिला आहे ना खूप जास्त थंडी वाजते. पण आम्हाला भयंकर गरम होत होतं घरामध्ये, आम्ही फॅनचं स्पीड पण वाढवलेलं होतं आणि खूप कडक ऊन होतं आज दिवसभर, त्यामुळे खूप गरम होत होतं. ती आल्या आल्या आजींशी बोलली. आता माझ्या मोठ्या सासूबाई पण घरी चालल्या होत्या, तर ती बोलत होती त्यांना की थांबा आज इथेच झोपा, पण सासूबाई नको बोलल्या. मग मिस्टर त्यांना सोडवायला चाललेले. माझ्या मावस सासूबाई पण त्या पण गेल्या घरी. पूजा आता आली आहे, फ्रेश झाली आणि तिच्यासाठी ना पनीरची भाजी आहे.
मस्त पनीरची भाजी. बापरे, मी आहे ना, हे काय एक एक दोन पनीर आहे.
पनीर आहे का त्यात? हो हं
मला मी जेव्हा रील बघितली ना तेव्हा मला असं झालं होतं, बापरे मी कधी घरी जाईल आणि घरी जेवण करेल.
हं
<laughs> भारी दिसतीये. गरम गरम सँडविच. मी एकच खाणार आहे, डायटिंगवर आहे ना मी त्याच्या.
हं हं ठीक आहे ठीक आहे. माझं पण जेवण झालंय, पण खूप भांडे वगैरे किचनवर साचलेले. आता पटापट आवरतो. मोठ्या सासूबाई आणि मावशी गेल्या घरी, मिस्टर त्यांना सोडून आले. आमच्या आत्याबाई थांबलेल्या आहे, त्यांना थांबवलं मी मुक्कामी, म्हटलं राहा. तर आत्या आहे ना मुंगसरला राहतात, तर आलेल्या होत्या त्या सिन्नरला, तर आज आमच्या घरी थांबणार आहे त्या. आणि आज आमचे आपले चार लाख सबस्क्राईब पूर्ण झाले, त्याबद्दल सर्व ताईंनी खूप खूप छान छान मस्त शुभेच्छा दिलाय मला, कॉंग्रॅच्युलेशन्स केलंय. तर तुम्हाला सर्वांना खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद करते. पूजा एकटी जेवायची बाकी होती, तर रोज आम्ही तिच्यासोबत जेवतो, पण आज लवकर जेवलो कारण मावशीने त्यांना जायचं होतं ना घरी, मग ती एकटीच बसली जेवायला.
काय म्हणलं ते?
चार लाखाचा केक आहे, चार लाखाचा.
केक घेऊन आले.
तर आज कोणाचा वाढदिवस?
तिचा
<laughs> काय माझा शूट करतोय काय?
तो वाढदिवस आहे आज.
हा, माझा नाही, मम्मीचा.
<laughs> अगं माझा अवतार कसा आहे?
ये बाय, ये बाया,
केक आणलाय पूजाने, चार केचा, चार लाख चार लाखाचा आणलाय केक.
चार लाखाचा. हा,
आम्हाला तर माहिती केलं नाही का तो कामा वाढदिवस आहे.
वाढदिवस नाही हो, वाढदिवस नाही हो, ते युट्यूबचे आपले चार लाख सबस्क्राईब झाले ना, त्याच्यामुळे ती घेऊन आली.
मला वाटलं असं
मी नाही आणलं ग, आत्यानी आत्याने आणलंय.
हा आत्याने आणला.
मी गेले होते फक्त घ्यायला. टेबल लय मोठा आहे ग.
दे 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 ना, असंच ठेव ना पूजा.
जार घेऊ उचलून, जार घेऊ उचलून, जाट होईल,
असाच मी धरू का हातात?
नाही माझ्या मांडीवर ठेव ना.
जाट जाट होईल रे जाट.
आणि हा
अरे
हजार रोटी जार होईन होईन चालू सर नाही का बरोबर आहे बाय.
काहीतरी टाक ना त्याच्यावर.
हा मापात आहे ग.
हम्म, ठेवा असं.
हा.
हम्म.
आई ती.
अरे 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 अरे.
अरे.
लाव. आज आपले चार लाख सबस्क्रायबर झाले आणि याच्या मागे ना तुमचा सर्वांचा खरंच खूप सपोर्ट आहे, बाप्पांचा आशीर्वाद पण आहे आणि माझी फॅमिली माझ्यासोबत आहे, त्यामुळे आज मी इथपर्यंत येऊन पोहोचले. माझी सासरची मंडळी पण खूप छान आहे आणि सर्वजण मला खूप जीव लावतात, प्रेम देतात. मोठ्या सासूबाई आणि मावस सासूबाईंना घरी जायचं होतं, कारण त्यांना वेळ झाला होता ना, घरी त्यांची नातवंड होती, वाट बघत होती, त्यामुळे त्यांनाही थांबल्या. पण फुई सासूबाई माझ्या थांबल्या, तर त्या आत्यांना आहे ना खूप छान वाटलं माझ्याकडे राहायला, त्यांना खूप आवडतं. आणि आजचं चारशे केचं सेलिब्रेशन मला करायचं नव्हतं, पण माझ्या नणंदबाईंनी मुलांना केक आणायला सांगितला, त्यामुळे मग आज आम्ही घरातल्या घरात छोटंसं सेलिब्रेशन केलं. आणि आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.